सावंगी येथील आरोग्य सुविधासाठी मेघे आणि अदानी समूह आले एकत्र. वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आरोग्य क्षेत्रात संयुक्त वाटचाल. वैश्विक दर्जाच्या आरोग्य सेवेसाठी मेघे व अदानी एकत्र. मेघे आणि अदानी समूहात सामंजस्य करार. माजी खासदार दत्ता मेघे यांच्या मेघे ग्रुपचे अदानी समूहाशी जुळले. वर्धा येथील सावंगी मेघे परिसरात असलेला मेघे समूहाची रुग्णालय तसेच वैद्यकीय शिक्षण संस्था याशिवाय आयुर्वेद रुग्णालयातील विविध आरोग्य विषयक सेवा अद्ययावत करण्यासाठी अदानी समूहासोबत सामंजस्य करार करण्यात आलाय. सावंगी येथील मेघे समूहाच्या आरोग्य क्षेत्रातील संस्था अदानी समूह टेक ओव्हर करणार असल्याची जोरदार चर्चा होती. पण मेघे ग्रुपचे प्रमुख सागर मेघे यांनी या सामंजस्य कराराबाबत प्रतिक्रिया देत मेघे समूह आणि अदानी समूह दोघेही मिळून आरोग्य क्षेत्रात सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. अदानी ग्रुपचे काही प्रतिनिधी आज वर्धेत आले. त्यांनी रुग्णालय व मेडिकल कॉलेजची पाहणी केली. बोर्ड मीटिंग तसेच कर्मचारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये भूमिका स्पष्ट करण्यात आली. माजी खासदार दत्ता मेघे हे देखील यावेळी उपस्थित राहिले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी दत्ता मेघे अभिमत विद्यापीठात सभागृहात झालेल्या पदवीदान समारंभात अदानी फाउंडेशनच्या डॉक्टर प्रीती अदानी आल्या होत्या. त्याचवेळी मेघे व अदानी समूह एकत्र येतील अशा चर्चा रंगल्या होत्या. अदानी ग्रुपच्या अदानी फाउंडेशनचा या सी एस आर विंग सोबत मेघे समूहाचा करार झाला आहे.
इच्छितो की अदानी फाउंडेशन सोबत युनिव्हर्सिटी एक कोलॅबरेशन मध्ये पुढे चांगलं काम करण्यासाठी आम्ही लोकांनी कोलॅबरेशन केलं. टेकओव्हर वगैरे काही विषय नाही आहे आणि मिळून अजून कसं चांगलं हेल्थकेअर मध्ये आपल्या विदर्भातले असो, महाराष्ट्रात असो, एक चांगलं काम त्यांच्यासोबत मिळून कसं करता येईल याबद्दलची चर्चा झाली. एक एमओयू झाला आणि त्यांच्यासोबत चांगलं काम करू पुढे अशा टाईपचं आणि एक चांगली ऑफिशियल काय म्हणतात त्याला अनाउन्समेंट रिलीज पण आम्ही लोक देतो आहोत सर्व प्रेसमध्ये सर्वांना. हा स्टाफलाही ही जी काही चर्चा सुरू होती त्याच्यामुळे सर्व स्टाफला मिटिंग घेऊन त्यांना त्याबद्दल तशी पुन्हा माहिती दिलेली आहे. ती पद्धत त्यांच्याबरोबर कोलॅबरेशन आहे. S O S engineering college वगैरे त्यावर काही हे नाही विषय. डीम युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत जे काही आपले इन्स्टिट्यूशन्स आहे आणि जे काही आपलं काम आहे त्यांच्यासोबत मिळून कसं युनिव्हर्सिटी वाढवता येईल, कसं चांगलं काम होतं अशा पद्धतीचं कोलॅबरेशन आहे.
आचार्य.
आता युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत जे आहे ते सर्वांसोबतच कोलॅबरेशन. स्कूल्स आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे युनिव्हर्सिटीचा पार्ट नाही आहे. तर जे आज जे कोलॅबरेशन झालं, जे काही ट्रस्ट मिटिंगमध्ये ठरलं, ते त्यांच्यासोबत युनिव्हर्सिटीने कोलॅबरेट करून चांगलं कसं काम करावं त्या पद्धतीने राहिलं.
हा, आता कसं आहे की जेव्हा आपल्याला चांगलं मोठं काम होईल, कुठेतरी मोठा भाऊ सोबत राहिला तर चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं, याच्यासाठी प्रयत्न सुरू असतात. शंभर टक्के चांगला फायदा होईल. आज त्यांच्या आणि आमचे जो करार आणि जी काही चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये हॉस्पिटलच्याही कसे चांगले डिपार्टमेंट बनवायचे, चांगलं इथून काय सुविधा आणायच्या. आता जसं कॅन्सर हॉस्पिटलला आपण पेट स्कॅन आणतोय, अजून पुढे त्यांच्यासोबत राहून अजून चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आचार्य विनोबा हॉस्पिटल असो, कॅन्सर हॉस्पिटल असो, तिथे अजून चांगल्या सुविधा नागपूर वर्धेमध्ये चांगल्या करण्याचा आमच्या प्रयत्न, त्यांचाही तोच मानस आहे.
दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थेचे अहमदाबाद येथील अदानी फाउंडेशन सोबत सामाजिक बांधिलकी जोपासत जागतिक दर्जाचा आरोग्य सेवा, शिक्षण आणि पायाभूत सुविधा देशात देशांतर्गत अधिक कार्यक्षमतेने विकसित करण्याच्या उद्देशाने एकत्रित वाटचाल करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची संयुक्त घोषणा दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थेचे विश्वस्त व अभिमत विद्यापीठाचे प्रधान सल्लागार सागर मेघे आणि अदानी समूहाचे संचालक डॉक्टर महादेविया यांनी केले आहे. सावंगी मेघे येथे झालेल्या या संयुक्त बैठकीला कुलपती दत्ता मेघे, प्रकुलपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, मेघे समूहाचे संचालक राघव समीर मेघे, कुलगुरू डॉक्टर ललित वाघमारे तसेच मेघे व अदानी समूहाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मेघे समूह व अदानी फाउंडेशनमध्ये झालेल्या या करारानुसार दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थेच्या ध्येय धोरणांना कायम ठेवत दर्जेदार, नाविन्यपूर्ण व आंतरविद्याशाखीय दृष्टिकोनाचा समावेश असलेले जागतिक दर्जाचे केंद्र विकसित करण्यावर भर देण्यात येणार आहे.